याच्या आधीच्या इतिहासात आपण शहाजहान याचा काही भाग हा आपण कारकिर्दीचा काही भाग आपण बघितला. आपण बघितलं की शहाजहान बादशाह होण्यापूर्वी त्यांनी किती वेगवेगळे उपद्व्याप केले होते. तो क्रौर्याची परिसीमा गाठणारा होताच. आपल्याकडे काही जणांना उगीच त्याच्याबद्दल जरा सॉफ्ट कॉर्नर असतो, तर तसं काही नाही आहे. तो तसा हवे तेवढा क्रूर, म्हणजे मुघल बादशाह व्हायचं तर जेवढा क्रूरपणा हवा होता त्याच्याकडे तेवढा सगळा होता. अधिक वेगळ्या शब्दात बोलायचं तर तो औरंगजेबाचा बाप होता, एवढंच सांगता येऊ शकतं. पण त्याचं शिस्तबद्धपणा, त्याच्यानंतर एखादं ध्येय घेतल्यानंतर ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी जिद्दीने केलेले प्रयत्न, म्हणजे मधला जो जहांगीर बादशाह होता त्या जहांगीर बादशाहमध्ये मोगलाई ही फार ढिली पडली होती. तर जहांगीर बादशाहच्या काळातली जी ढिलेपण आहे मोगलाईतलं, हे घालवायला शहाजहान बादशाहनी प्रचंड प्रमाणामध्ये हातभार लावला आणि एक व्यवस्थित अशी सुनियोजित राज्य यंत्रणा आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परत एकदा लक्षात ठेवा, हे जे सगळं सुनियोजित राज्य किंवा या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टी मी परत एकदा सांगतोय की ह्या फक्त त्यांचा महसूल वगैरे मिळण्याच्या दृष्टीने आहेत, प्रजेच्या दृष्टीने हे राज्य सुखकारक वगैरे असं काही असल्याचे पुरावे नाही आहेत. काही आकडेवारीनुसार असं दिसतं की व्यापार मोठ्या प्रमाणात ह्या कालखंडात वाढलेला आहे. तर त्याचं कारण आपण याच्या आधीच्या व्याख्यानांमध्ये पण बघितलेलं आहे की वास्को द गामाने भारताला येणारे जलमार्ग, संपूर्णपणे जलमार्गाचा शोध जेव्हा वास्को द गामाने लावला त्यावेळेला पोर्तुगीज मंडळी जवळजवळ 100 वर्ष ही व्यापार करण्यासाठी भारतात यायला लागली. आणि त्यावेळेला त्यांच्या असं लक्षात आलेलं होतं की भारतातून मुंह मांगे दाम एवढ्या ह्याच्यात जरी आपण माल विकत घेतला तरी सुद्धा युरोपमध्ये नेल्यानंतर तो स्वस्त पडतो, कारण मधल्या मुसलमानी राज्याच्या पट्ट्यातून तो जर घेऊन जायचा असेल तर इतके टॅक्सेस द्यावे लागत होते. विशेषतः इजिप्तच्या राज्याचे टॅक्सेस खूप जास्ती होते, त्यामुळं व्हेनिस, जिनोवा वगैरे इथल्या व्यापाऱ्यांचा माल महाग असायचा. त्या तुलनेत पोर्तुगीजांचा माल स्वस्त पडायला लागला आणि त्यामुळं भारतातून निर्यात प्रचंड प्रमाणात वाढली. तर याचं कुठचंही खास क्रेडिट हे मुघलांना नाही. आपल्याकडे काही तथाकथित पत्रकार मंडळी आहेत ज्यांचा हा दावा असतो की मुघल काळामध्ये आपला GDP प्रचंड वाढलेला आहे, तर तो वाढलेला आहे ही वस्तुस्थिती आहे, नाकारता येत नाही. परंतु त्याच्यासाठी मुघल सत्ता हे एवढं महत्त्वाचं कारण नाही. हां, फक्त एक गोष्ट झाली होती की अकबरामुळं उत्तर भारत सगळा एकत्र आला होता आणि त्याच्यामुळं काही प्रमाणात एक स्टॅबिलिटी ही अकबराच्या काळामध्ये होती. पण मुख्यत्वे करून हे जे परदेशी व्यापारी येत आहेत ते माल उचलत आहेत आणि माल उचलत आहेत म्हटल्यानंतर मालाची निर्मिती अधिकाधिक व्हायला लागली आणि त्यामुळं आपल्याकडे एक प्रकारे आपण ज्याला म्हणू शकतो की क्रयशक्ती जी आपली आहे ही मोठ्या प्रमाणात त्या कालखंडामध्ये वाढलेली दिसते. मधल्या कालखंडामध्ये जे आधी व्यापार होताच, मधल्या कालखंडात तो कमी झाला होता, तो वाढायला मदत झाली. आपण आता याच्यानंतर शहाजहानच्या या राज्याचा भाग जो आहे तो तिथंच ठेवू आणि आपण थोडासा भाग बघूया शहाजी राजांचा. आपण बघितलं होतं त्याप्रमाणे मूलतः हे निजामशहाचे सेवक आहेत. यांनी निजामशहाबद्दल निष्ठा दाखवणं हे स्वाभाविक आहे. याचं कारण म्हणजे मालोजी राजे जे आहेत हे वरिष्ठ पदाला चढले ते निजामशाहीमध्ये आणि मालोजी राजांचा अकाली मृत्यू झाला युद्धात. यानंतर निजामशहांनी पुण्याची जहागीर जी आहे ती शहाजीराजांच्या हातात दिलेली. त्यावेळेला शहाजीराजांचं वय जास्ती नव्हतं, खूप लहान होतं वयाने ते, म्हणून ते सांभाळायला मालोजी राजांचा धाकटा जो भाऊ आहे विठोजी, त्या विठोजी राजांना ही जहागीर सांभाळायला दिली, पण नावावर केली शहाजीराजांच्या. आणि मग पुढं शहाजीराजे जसे समजते झाले तसे ते मलिक अंबर बरोबर राहायला सुरुवात झाली. मलिक अंबर कशा रीतीने युद्ध खेळतो ह्या गोष्टी शहाजीराजांनी आत्मसात केल्या. आपण याच्या आधीच्या व्याख्यानात ह्या गोष्टी बघितल्या होत्या. पण नंतर असं व्हायला सुरुवात झाली की मलिक अंबर हा शहाजीराजांपासून लांब जायला सुरुवात झाली, कारण शहाजीराजे बुद्धिमान होते. शहाजीराजांकडे तडफ होती, धाडस होतं, पराक्रम होता आणि ज्या गोष्टी त्यांनी आत्मसात केलेल्या आहेत त्यांचा योग्य प्रकारे योग्य वेळेला प्रयोग करणं हे शहाजीराजांना उत्तम जमत होतं आणि त्यामुळं त्यांच्या राज्यात त्यांना भीती वाटायला लागली. कालांतराने आपण बघितलं की मोगलांना आपली निजामशाही बुडवायची भूक होती. आता हे त्रांगडं नीट समजून घ्यायचं की मोगलांना कन्याकुमारीपर्यंत आपलं राज्य वाढवायचं होतं. जसं अल्लाउद्दीन खिलजींनी वाढवलं होतं, मुबारिक खान खिलजींनी दुसऱ्यांदा ते परत एकदा संघटित करायचा प्रयत्न केला होता. यानंतर अकबरांनी हा प्रयत्न केला, पण त्याला निजामशाही राज्य 8 वर्ष डोकं आपटून पण जिंकता आलं नव्हतं. जहांगीरनी पण हे प्रयत्न केले, आता शहाजहान हेच प्रयत्न करणार आहे. परंतु ह्याच प्रसंगात निजामशहानी अतिशय कणखरपणे तोंड दिलेलं आहे. खरं तर निजामशहाचं नाव घेतो आपण, पण खरं याची जबाबदारी येते मलिक अंबरची. पण नंतरच्या काळात मलिक अंबरच्या मृत्यूनंतर हळूहळू शहाजहानचं वर्चस्व हे प्रस्थापित व्हायला लागलेलं आहे. आता युद्धामध्ये बरेचदा त्यावेळेला आपण बघितलं हा प्रकार होता की जे सरदार आहेत ते ऐन वेळेला पार्टी बदलणं, म्हणजे अगदी त्यावेळेला पार्टी म्हणजे कुठच्या टीममध्ये ते आहेत ह्या गोष्टी सहज होत्या. म्हणजे जसं मुघल विरुद्ध निजामशाही हे युद्ध सुरू झाल्यानंतर अचानकपणे लखुजी जाधव म्हणजे जिजामातांचे वडील, तर लखुजी जाधव, त्याच्यानंतर खोपडे वगैरे अशा काही मंडळींनी अचानकपणे, आणि भोसले पण होते त्यांच्याबरोबर, म्हणजे शहाजी राजांचे चुलत बंधू वगैरे जे होते त्यांनी अचानकपणे टीम बदलली होती आणि ते मोगलांच्या बाजूला गेले होते. साधारणतः हा प्रकार लखुजी जाधवांनी बऱ्यापैकी केला होता आणि त्याच्यामुळं ज्यावेळेला आता परत मोगल चालून येत आहेत, साधारणतः 1630 हे वर्ष, महाराष्ट्रात भीषण दुष्काळ पडलाय आणि शहाजहान अशा फौजा घेऊन आलेला आहे आणि त्यावेळेला लखुजी जाधव आणि त्यांच्या मुलांनी ऐनवेळेला गडबड करू नये, म्हणजे लखुजी जाधव परत निजामशाहीत आले होते, तर मूळ डाव होता तो म्हणजे लखुजी जाधवांना अरेस्ट करायचा, युद्ध संपेपर्यंत त्यांना अटकेत टाकायचं. पण लखुजी जाधव हे लढवय्ये आहेत, त्यांनी प्रतिकार केला. आता खरं खोटं आपल्याला माहीत नाही, काही वखरीमध्ये दिल्याप्रमाणे अटक करायचा डाव होता आणि काही वखरींमध्ये दिले मारायचाच डाव होता. आता त्यावेळेला साधारणतः ही पद्धत होती की आपल्यातले संभाव्य जे बाहेर जाणार आहेत त्यांना आधीच मारून टाकायचं, म्हणजे आपल्याला पण आतून धोका होत नाही आणि शत्रू बलवान होत नाही. कारण तुम्हाला उघड उघड शत्रू परवडतो पण तुमच्या मित्राचा शत्रू झालेला परवडत नाही. तर ह्या न्यायाने निजामशहानी लखुजी जाधव आणि त्यांच्या मुलांना मारून टाकलं. एक मुलगा फक्त त्यातला वाचला आणि मग ही सगळी मंडळी निघून गेली. यानंतर हळूहळू शहाजी राजे पण निजामशाहीला भेटले. ह्याच वेळेला शहाजी राजांनी स्वतंत्र राज्य उभारायचा आपला पहिला प्रयत्न हा केलेला आहे. शहाजी राजे मानी आहे, त्यांना दिसतंय कशा रीतीने ह्या सगळ्या सत्ता अन्याय करतायत आणि मग त्यांनी पुण्यामध्ये आपलं स्वतंत्र राज्य उभं करायचा प्रयत्न केला. आदिलशहाच्या वतीने मुरार जगदेव आणि खवासखान वगैरे मंडळी आली आणि त्यांनी पुण्याला बर्बाद करून टाकलं. पुण्यावरती गाढवाचा नांगर फिरवला, पुण्याचे कोट बीट पाडून टाकले, शहाजीराजांचे वाडे जे मालोजीराजांपासूनचे होते हे सगळे उद्ध्वस्त करून टाकले. पुण्यावरून गाढवाचा नांगर फिरवला, तिथे एक पहार ठोकली, त्याच्यावरती तुटकी वाहन लावून ठेवली, म्हणजे थोडक्यात इथं कुणी वस्ती करायची नाही.
यानंतर शहाजीराजांना निजामशाहीत राहणं असुरक्षित वाटायला लागलं आणि मग शहाजीराजांनी मोगलांची कड घेतली. आता शहाजीराजे पराक्रमी होते, मोगलांच्या बाजूला असल्यामुळं आता त्यांनी भराभर भराभर निजामशहाचा प्रदेश जिंकायला सुरुवात केली. आता गंमत बघा काय आहे ती, की निजामशहाकडे मलिक अंबरसारखा आता जाणता नेता नाहीये. शहाजीराजांना सांभाळून ठेवायच्या ऐवजी शहाजीराजांबरोबर निजामशहाचं थोडंफार वितुष्ट आलेलं आहे किंवा शहाजीराजांना अटक वगैरे केली जाऊ शकते असं वाटलं आणि त्यामुळं याचा निजामशहाला बसलेला फटका आहे. थोड्याच कालखंडामध्ये दौलताबाद म्हणजे देवगिरीचा किल्ला सुद्धा मोगलांनी जिंकून घेतला. ही त्यांची निजामशहाची राजधानी आहे. मीनवाईल एक घटना घडली की जसे शहाजीराजे निजामशाहीत आले त्यांना 5000 मनसबदारी दिली. ही मानाची गोष्ट आहे. आणि त्यानंतर त्यांना जुन्नरच्या खोऱ्यामध्ये परत जहागिरी वगैरे मोगलांनी दिल्या. पण नंतर कुठल्या तरी मोगल सरदारालाच ती जहागीर हवी होती म्हणून शहाजीराजांकडून ती काढून घेतली आणि मोगल सरदाराला दिली. यामुळे शहाजीराजे व्यथित झाले, ते चिडले, त्यांनी मोगलाई सोडली आणि परत निजामशहाकडे आले. निजामशहाला गरज होती आता युद्ध खेळवायची, पण इथे निजामशहाचा संपूर्ण पराभव झालेला आहे, कारण राजधानी तर गेलीच आहे हातातून. आणि मग शेवटी शहाजहान उत्तर भारतात गेलेला आहे. साल येतं साधारणतः 1633. जे अकबरापासूनचं स्वप्न होतं ते शहाजहाननी पूर्ण केलेलं आहे. निजामशाही बुडवलं. त्यांनी तिथं काहीतरी खान जमान, महाबत खान, महाबत खानाचा मुलगा खान जमान, ही असली मंडळी तिथं सगळी ठेवली आणि मिळणारा जो प्रदेश आपल्या हातात आलेला आहे त्याची नीट व्यवस्था ठेवायला यांना सांगितलं. परंतु इथं दुसरी गडबड दिसते झालेली, ती म्हणजे आदिलशहाला आता धोका जाणवायला लागला की हे मोगल आता आपल्यावर चालून येणार आहे. आणि मग अशा वेळेला शहाजीराजांनी आदिलशहाला पटवून दिलं की मी निजामशाही परत उभी करतो, मला मदत द्या. आणि त्याप्रमाणे जीवधन नावाचा एक किल्ला आहे, सुंदर किल्ला आहे, तुमचा तुम्ही जाऊन बघा. आपण याआधी इतिहासाच्या व्याख्यानामध्ये नाणेघाट या नावाची जागा बघितली होती, तर या नाणेघाटाचा रक्षक दुर्ग हा जीवधन किल्ला आहे. इथंच एक अतिशय अप्रतिम असा सुळका आहे, तर त्याला वांदरलिंगीचा सुळका तसं म्हणतात. तर हा एक चांगला सुळका इथं दिसतो. तर या जीवधन किल्ल्यावरती निजामशहाचा कोणीतरी नातलग 5 वर्षाचं पोरगं होतं, त्या अटकेत ठेवलं होतं. शहाजीराजांनी त्याला मोकळं केलं.
आणि संगमनेर म्हणून अहमदनगर जिल्ह्यात एक शहर आहे, त्याच्याजवळ पेमगिरी किंवा प्रेमगिरी असलं पाहिजे, पण करप्टेड लँग्वेज पेमगिरी म्हणतात, तर त्या पेमगिरीवरती त्याला निजामशाह म्हणून डिक्लेअर केलं आणि त्याला मांडीवर घेऊन राज्यकारभार हा शहाजीराजांनी करायला सुरुवात केली. हा शहाजीराजांचा स्वराज्य स्थापनेचा दुसरा प्रयत्न. पहिला प्रयत्न मुरार जगदेव आणि खवासखान या मंडळींनी उद्ध्वस्त केला. दुसरा प्रयत्न चालू झाला. मी जे मागच्या पण एका व्याख्यानात म्हटलो होतं, आपल्याला बाबा राजकारण कळत नाही. म्हणजे असं आहे की आदिलशहानी शहाजीराजांची निजामशाही टिकवावी म्हणून मुरार जगदेव आणि खवास खानांनाच नियुक्त केलं. गंमत लक्षात येते. ह्याच आदिलशहानी शहाजीराजांचं पुण्यातलं राज्य बुडवायला मुरार जगदेव आणि आपला खवासखान यांना नेलं होतं. आणि आता बरोबर तेच झालं, राज्य वाचवायला पण आदिलशहानीच पाठवलंय. आता इथं राजकारण असं असतं की अशा गोष्टी विसरून जायच्या असतात. एवढी जहाल घटना झालेली आहे, कदाचित ती कधी न विसरता येण्यासारखी गोष्ट आहे. पण शहाजीराजांनी ही गोष्ट, राजकारण, शहाजीराजे केवढे धूर्त राजकारणी होते हे लक्षात येईल, हे विसरून मुरार जगदेव आणि खवास खानाची मदत ही त्यांनी घेतली. आणि मग महमद खानाचे जे सरदार मंडळी आहेत यांच्या विरुद्ध शहाजीराजांचे युद्ध चालू झाले. बघता बघता गेलेला जो प्रदेश आहे हा शहाजीराजांनी परत ताब्यात घेतला. म्हणजे एवढं सगळं करून शहाजहान निघून गेला होता की निजामशाही बुडवली, ती शहाजहानची पाठ वळल्यावर फार कमी कालावधीमध्ये ही सगळी निजामशाही शहाजीराजांनी परत जिंकून घेतली. अर्थात आदिलशहानी सहकार्य केलेलं आहे, पण आदिलशाह पण मानवतेच्या दृष्टिकोनातून किंवा शहाजीराजे आपले आहेत म्हणून वगैरे मदत करत नाहीये. तो मदत एवढ्याचसाठी करतोय की आदिलशहाची सीमा आणि मोगलांची सीमा एकमेकांना लागायला नको, त्याच्यामध्ये अंतर राहिलं पाहिजे. निजामशहाची पाचड ही मध्ये असेल तर उत्तम आहे. त्याला म्हणतात बफर स्टेटचं राजकारण. तुम्ही जर नकाशा बघितलात तर तुम्हाला भारत आणि चीन याच्यामध्ये तिबेट हे राष्ट्र उभं असलेलं दिसेल. अर्थात हा नकाशा आजचा बघू नका, हा नकाशा पूर्वीचा बघायचा आहे. जे ब्रिटिश राज्य आपल्याकडे स्थापन जेव्हा होत होतं त्यावेळचं तिबेट हे बलाढ्य राष्ट्र होतं. आपण याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये पण बघितलंय की कित्येक वर्ष तिबेट हे चीनकडून खंडणी घेणारं राष्ट्र होतं. आता ते देणारं बनलं होतं, पण सुरुवातीच्या कालखंडात म्हणजे साधारणतः इसवी सनाच्या हजाराव्या सालापर्यंत हे म्हणजे 1000 एडीच्या आसपास हे तिबेट हे बलाढ्य राज्य या रीतीने तिथं होतं. ब्रिटिशांनी साधारण त्यावेळेला विचार केला होता राज्य घेताना की भारताला दोन बाजूनी भीती आहे.
आता ते त्यावेळच्या परिस्थितीचा विचार करणार तर त्यांची एक भीती होती रशिया भारतात घुसेल, कारण रशिया त्यावेळेला एक्सपान्शनिस्ट होता. बघता बघता रशियाने एक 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 राज्य जिंकत जिंकत पुढं येत चालले होते. ते पूर्वेकडे चाललेच होते आणि दक्षिणेकडेही त्यांचा विस्तार होत होता. तुर्कमेनिस्तान, आज जे नकाशावर तुम्ही जर बघितलं तर तुर्कमेनिस्तान म्हणून जिथं दिसतं तो प्रदेश हा रशियानी जिंकला होता. त्यामुळं झालं काय की ब्रिटिश अफगाणिस्तानात घुसले होते, पण त्यांना अफगाणांवर फार मोठा सूड घेता आला नाही, कारण तुम्हाला वाचवायसाठी म्हणून आम्ही येतो म्हणून रशियन घुसले असते. आणि म्हणून जेवढं घुसले तेवढं ठीक आहे. इंग्रजांनी आपला एक काय म्हणतात त्याला, साध्या प्राकृत मराठीत चमचा म्हणतात आणि चांगल्या शब्दामध्ये आपल्याला मानणारा असा एक माणूस, त्याचं नाव होतं दोस्त मोहम्मद. त्या दोस्त मोहम्मदाला तिथं गादीवर बसवलं आणि स्वतः अफगाणिस्तानातून त्यांनी आर्मी बाहेर काढली. त्यामुळे झालं काय की अफगाणिस्तान स्वतंत्र राहिला. रशियन जर अफगाणिस्तानात घुसले तर शस्त्रास्त्रांची मदत ब्रिटिश इथून करतील आणि मग हे युद्ध रशियाला भारी पडेल, ही अटकळ. मग अशा वेळेला अफगाणिस्तानला म्हणणारे आपण बफर स्टेट. सेम दुसऱ्या बाजूने चीनची भीती होती. चीनी लोक किती मरतुकडे आहेत हे त्यावेळेला ब्रिटिशांना कळलं नव्हतं आणि त्यामुळं चीनची भीती त्यांना होती. त्यामुळे त्यांनी तिबेटबरोबर असा करार केला होता की तिबेट हे बफर स्टेट म्हणून राहील. आणि या रीतीने जर चिन्यांनी तिबेट जिंकायचा प्रयत्न केला तर आपण शस्त्रास्त्र पुरवायची आणि तिबेटी लोकांना त्यांच्या विरुद्ध युद्ध करायला लावायचं. ही मूळची ब्रिटिशांची नीती होती. पुढं काय झालं हे तुम्हाला इतिहास माहिती आहे, नाहीतर आपण नंतर जेव्हा घेऊ त्यावेळेला बघू. पण ही मूळ नीती म्हणजे अशा रीतीने ब्रिटिशांनी काय केलं तर भारताच्या ज्या सरहद्दीवरून जे संभाव्य आक्रमक आहेत, ज्यांच्याशी ब्रिटिशांना खूप कठीण युद्ध खेळावं लागेल, अशांना परस्पर पाचर मारली. मग अशा स्टेटला म्हटलं जातं बफर स्टेट. आदिलशहाला हेच हवं होतं की निजामशहाच्या रूपाने मध्ये बफर स्टेट राहील, निजामशहाला मदत करायची, निजामशाह मोगलांविरुद्ध लढाई करणार. आता निजामशाह म्हणजे कोण आहे तर खरं तर ऑन रेकॉर्ड निजामशाह आहे. खरं तर हे सगळं राज्य सांभाळत होते शहाजीराजे.